नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran Nagpur येथे ग्रामीण मंडळ कार्यालयाअंतर्गत जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण दोनशे चार रिक्त जागांसाठी ही एका वर्षाच्या कालावधीसाठी अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवारांना apprenticeship India dot G O V dot in या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. यामध्ये जे आहे व्हॅकन्सीजची डिटेल्स खालील प्रकारे आहे, ज्यामध्ये Nagpur ग्रामीण मंडळ कार्यालयाअंतर्गत कोपा ट्रेडच्या अठरा जागा आहे. काटोल विभागाअंतर्गत कोपासाठी सहा वॅकन्सी, इलेक्ट्रिशियनच्या बत्तीस आणि वायरमनच्या वीस जागा आहे. मौदा विभागाअंतर्गत कोपाच्या सहा, इलेक्ट्रिशियन एकवीस आणि वायरमनच्या चौदा जागा आहे. सावनेर विभागाअंतर्गत कोपाच्या तीन, इलेक्ट्रिशियनच्या एक्केचाळीस आणि लाईनमन ऑर वायरमनच्या अकरा जागा आहे. उमरेड विभागाअंतर्गत कोपाच्या दोन जागा आहे, वायरमनच्या पंधरा आणि इलेक्ट्रिशियनच्या सुद्धा पंधरा जागा आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता दहावी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून जो आहे इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा कोपा या ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असला पाहिजे. यामध्ये जे आहे तुमची शैक्षणिक कागदपत्राच्या आधारे जे आहे यामध्ये तुमची निवड यादी तयार केली जाईल. वयोमर्यादा जर बघितली तर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त बत्तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवाराची जी काही निवड आहे ही दहावी आणि I T आयच्या गुणाच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये दहावीच्या पर्सेंटेजला चाळीस टक्के आणि I T आयच्या गुणांना साठ टक्के वेटेज दिलं जाईल. त्यानुसार जे आहे यामध्ये तुमची निवड केली जाईल. यामध्ये काही पदे राखीव आणि महिलांकरिता जे आहे हे आरक्षणनिहाय राखीव राहतील, त्यामुळे त्यानुसार जे आहे हे कट ऑफ हा वेगवेगळा लागेल. यामध्ये ऑनलाईन जे काही तुम्ही अप्लाय कराल त्याची प्रत तुम्हाला आवश्यक त्या कागदपत्रासह त्याचे झेरॉक्स प्रतीसह दिनांक सोळा सप्टेंबरपासून एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तरी देखील तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने संबंधित कार्यालयामध्ये अर्ज करणे गरजेचं आहे.
यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही ज्या विभागाच्या कार्यक्षेत्राअंतर्गत रहिवासी आहात त्या अंतर्गतच तुम्हाला अर्ज करायचे आहे. इतर विभागातील कार्यक्षेत्राअंतर्गत असलेल्या उमेदवारांनी जर इतर ठिकाणी अर्ज केला तर त्यांचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे कोणत्याही एकाच विभागामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. जो काही तुमचा रहिवासी कार्यक्षेत्राचा विभाग आहे त्यानुसार तुम्ही अप्लाय करा. यासाठीची अप्लाय लिंक जे आहे लवकरच ॲक्टिव्ह केली जाईल. अप्लाय लिंक ॲक्टिव्ह झाल्यानंतर मी माझ्या साईटवरती जे आहे याच्या लिंक अपडेट करून देईल. सध्या तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया असेच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.